नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. बातम्यांची सुरुवात शुभ समाचारानं करूया आणि ती म्हणजे मोदीजींची महाराष्ट्राला सुपरफास्ट गिफ्ट. अर्थातच महाराष्ट्रातील रेल्वेच्या तीन मोठ्या प्रकल्पांना मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भात माननीय देवेंद्र फडणवीसजी यांनी एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं की समृद्धी आणि विकसित महाराष्ट्राच्या दिशेनं रेल्वेच्या तीन मोठ्या योजनांना मंजुरी दिल्याबद्दल माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय अश्विनी वैष्णवजी यांचे मनपूर्वक आभार. आता या योजना कुठल्या आहेत ते जाणून घेऊया. पोर्ट कनेक्टिव्हिटी वाढवण्याकरता पूर्वांचल आणि मुंबईला जोडणारा नवा कॉरिडॉर, मध्य रेल्वेतील परेल, LTT, कल्याण आणि पनवेलसाठी टर्मिनसची क्षमता वाढवण्याचा निर्णय, मुंबई सेंट्रल आणि वांद्रे टर्मिनसची क्षमता वाढवण्याचा निर्णय, जोगेश्वरीत नवीन टर्मिनल आणि वसईमध्ये नवीन मेगा टर्मिनल, मुंबई लोकल ट्रेनची संख्या वाढवून अतिरिक्त 300 ट्रेन सुरू करण्यात येतील. आता ह्या योजनांमुळे लाखो मुंबईकरांचा प्रवास आरामदायक होणार आणि MMR रिजनची कनेक्टिव्हिटी वाढल्यानं व्यापार आणि प्रवासाला गती मिळणार. ओडिशा और हरियाणा के बाद महाराष्ट्र के चुनाव नतीजों ने पूरे देश को एक नया विश्वास दिया है. यही बीजेपी की विशेषता और हमारे कार्यकर्ताओं का सामर्थ्य है. भुवनेश्वर येथे एका कार्यक्रमात जनतेचं संबोधन करताना देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी कार्यकर्त्यांचं मनोबळ वाढवलं.
महाराष्ट्र चुनाव के नतीजों ने, हरियाणा के चुनाव के नतीजों ने और इन दिनों देश भर में जो उपचुनाव हुए उससे जो नतीजे आए हैं, पूरे देश में कैसा विश्वास भर दिया है, ये मैं आपके आंखों में देख रहा हूं। अब देखिए, उड़ीसा ने शुरुआत की, फिर हरियाणा, फिर महाराष्ट्र, और यही तो भाजपा की विशेषता है और यही हमारे कार्यकर्ताओं का सामर्थ्य है, हमारी पार्टी के कार्यकर्ताओं का सामर्थ्य है।
वक्फ बोर्डाला 10 कोटीचा निधी दिल्याच्या खोट्या बातम्यांना माननीय देवेंद्र फडणवीस यांनी फेटाळून काढलं आहे. या संदर्भात त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट देखील केली आहे, ज्यात त्यांनी नमूद केलं की राज्यात काळजीवाहू सरकार असताना वक्फ बोर्डाला निधी देण्यासंदर्भात प्रशासनानं GR काढल्याचा प्रकार योग्य नसल्यानं मुख्य सचिवानं तत्काळ तो आदेश मागे घेतला आहे. राज्यात नवीन सरकार येताच याचं औचित्य आणि नियमाधीनता याची चौकशी केली जाईल. मतदानावर शंका घेणं म्हणजे महाराष्ट्रातील जनतेचा अपमान करणं आहे. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
मला कधीतरी वाईट वाटतं की महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेचा अपमान करणं आहे.
ज्या जनतेने मतं दिले त्या मतदाराचा अपमान करणं आहे. महाविकास आघाडी ही जनतेचा अपमान करताय, जनतेवर अविश्वास दाखवताय, पवित्र मतदानावर अविश्वास दाखवतायत. जनतेने डबल इंजिन सरकारला मत दिलं. जनतेने महाराष्ट्रातल्या सरकारने ज्या अत्यंत महत्त्वाच्या योजना केल्या त्या योजनेला मत दिलं आहे आणि जनतेला विश्वास आहे की मोदींच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्राचं सरकार हे उत्तम काम करू शकतं म्हणून मतदान मिळालं आहे.
पुढील बातमी अर्थातच वन नेशन वन सबस्क्रिप्शन या विषयाची माहिती देणारी आहे. चंद्रयानाच्या यशानंतर देशातील विद्यार्थ्यांना आकाशाला गवसणी घालण्याची मोठी स्वप्न खुणावू लागली आहेत. त्यासाठी वन नेशन वन सबस्क्रिप्शन हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावणार आहे.
चंद्रयानाच्या यशानंतर देशातील विद्यार्थ्यांना आकाशाला गवसणी घालणारी मोठी स्वप्न खुणावू लागली आहेत. त्यासाठीच वन नेशन वन सबस्क्रिप्शन हा उपक्रम महत्त्वाची भूमिका बजावणार आहे. देशातील सुमारे 6300 सरकारी उच्च शैक्षणिक संस्था, विद्यापीठं, संशोधन संस्था आणि विकास प्रयोगशाळांना एका केंद्रीय डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे जोडले जाणार आहे.
सत्तेतून पैसा आणि पैशातून सत्ता हेच विरोधकांचं समीकरण. मुंबईत माध्यमांशी बोलताना भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
सत्ता से पैसा और पैसा से सत्ता, यही उनका समीकरण रहा है. उनको शोभा भी देता है क्या ऐसी बातें करना, जिन्होंने पूरा जीवन वही कार्य किया है, अपने अपने लोगों को पैसा कमा के देना और उनसे सत्ता हासिल करना. पवार जी का ये स्टाइल ही रहा है. इसलिए वो भारतीय जनता पार्टी को ये ऐसे शब्दों से ना उपयोग करे. भारतीय जनता पार्टी एक कैडर बेस्ड पार्टी है, विचारों की पार्टी है. एक विचार लेकर, डेवलपमेंट का विचार लेकर हमारे मोदी जी काम कर रहे हैं.
पुढील बातमी अर्थातच काँग्रेसचे डोळे उघडणारी बातमी. लोकसभेच्या निवडणुकीत फेक नरेटिव्ह पसरून विजयाच्या अहंकारात गर्क काँग्रेसला आणि काँग्रेसच्या राजपुत्राला महाराष्ट्रासह 17 राज्यांनी नकारलं आहे, हे तुम्हाला माहीत आहे का?
उत्तर प्रदेश की 403 सीटों में से जहां कांग्रेस के सिर्फ 2 विधायक हैं, तो वहीं आंध्र प्रदेश की 175 सीटों में कांग्रेस के विधायकों की संख्या 0 है। गुजरात की 182 में से 17 और महाराष्ट्र के 288 में से महज 16 विधायक कांग्रेस के हैं। बिहार हो या उड़ीसा, जम्मू कश्मीर हो या नॉर्थ ईस्ट के सिक्किम, त्रिपुरा, नागालैंड, देश के 17 ऐसे राज्य हैं जहां कांग्रेस 10% सीट भी हासिल नहीं कर सकी। इन प्रदेशों की जनता ने कांग्रेस को उसकी असली जगह दिखा दी और देश की सबसे पुरानी पार्टी कांग्रेस सिर्फ एक परिवार को बचाने वाली पार्टी बनकर रह गई।
तुमची आमची भाजपा सर्वांची. तर आजच 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपाचे सदस्य व्हा.
तुमची आमची भाजपा सर्वांची. स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपचे सदस्य व्हा.
आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.